भाईगिरी ही एक दिवस भवणारच असते. दृश्यामध्ये दिसते ते सुदर्शन घुले यांचं घर आहे. अगदी प्रतिकूल परिस्थितीमधली ही आजकालची लहान लहान मुलं आज या या अपराधी दुनियेकडं का आकर्षित होत असतील बरं? याचं कारण जर शोधायचा प्रयत्न केला तर हे राजकारण्यांकडे जातं. राहायला घर मात्र पत्र्याचं आणि फिरायला मात्र पंधरा वीस लाखाची गाडी. ही गाडी कोणी कोणीतरी देणारच असेल ना? सुदर्शन घुलेबद्दल आपण का चर्चा करतोय तर सुदर्शन घुले हा नुकत्याच बीड पोलिसांनी वॉन्टेड म्हणून घोषित केलेला फरार आरोपी आहे. आणि ह्या आरोपींना शोधण्यासाठी बीड पोलिसांनी काही दिवसापूर्वी बक्षीससुद्धा जाहीर केलेलं होतं. मात्र अखेर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना बेड्या ठोकण्यामध्ये पोलिसांना यश आलं. मात्र सध्या वाल्मिक कराड नंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणी सुदर्शन घुले हाच मेन आरोपी असल्याचं चर्चेमध्ये होतं. केवळ सातवी शिकलेला सुदर्शन घुले मोस्ट वॉन्टेड गुन्हेगार कसा झाला? याबद्दल मात्र स्थानिकांनी धक्कादायक माहिती दिली. कारण की सुदर्शन घुले हा केज तालुक्यातील टाकळी गावचा मूळ रहिवासी. केवळ सातवी शिक्षण असलेला सुदर्शन घुले हा कसा गुन्हेगारीच्या क्षेत्राकडे वळला? याच काळात तो विविध राजकीय नेत्यांच्या संपर्कामध्ये आला. यामुळे कुणालाही धमकावणे, कुणालाही मारणे, पैसे वसुली करणे अशी कामं तो करून पैसे कमवायचा. तर त्याच्यावरती अनेक चोरीचे आरोप असल्याचेही त्याच्या गावातल्यांनी सांगितलं. वडिलांच्या मृत्यूनंतर त्याच्या आईनेच त्याला लहानाचं मोठं केलं. वडिलांचं छत्र लवकर हरवल्यामुळं कदाचित त्याला हे चांगलं हे वाईट म्हणणारं कोणी नसावं म्हणूनच तो गुन्हेगारी क्षेत्राकडे वळला असावा. परंतु हे करत असताना त्याच्याकडे दहा दहा पंधरा पंधरा लाखाची गाडी कुणी दिली, काय दिली याचा चौकशी समोर येईलच. परंतु तो भाईगिरीच्या नादाला लागला आणि शेवटी बघा आयुष्य वाटोळं होतं माणसाचं, हे मात्र निश्चितच आहे. म्हणून कुणीही अशा भाईगिरीच्या नादाला लागू नका. एक म एक म्हण आहे मराठीमध्ये, कायद्यात राहसान तर फायद्यात राहसान. या केसच्या बाऱ्यात रोज नवीन नवीन आम्ही अपडेट माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून रोज दाखवत जाऊ. तरी तुम्ही ह्या चॅनलला सपोर्ट करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.